गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शिवभक्तीचा माझा प्रवास हे माझं आत्मकथन आपण गेली अनेक दिवसापासून ऐकत आहात. तर तुम्ही बऱ्यापैकी प्रतिसाद देत आहात, आनंद वाटतो, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि मंडळी, मागील भागामध्ये आपण समजा एक सगळ्यांचे लग्न झाले वगैरे, मला एकाकीपणा वाटू लागला थोडंसं आणि वाटायला लागलं की आपल्याला पण कुणीतरी एक साथ देणारा असावं, आपल्यावर प्रेम करणारं कुणीतरी असावं, असं वाटत होतं. कारण का तर मला तर माहीत म्हणजे एक आता काय सांगायचं तुम्हाला, ती काही गोष्टी सांगता येत नाहीत की काय असतं, लहानपणापासून प्रेमाला भुकेलेला माणूस, नातलागाचं प्रेम नाही, मी कितीतरी वेळेस बोललो तुम्हाला, त्याच्यामुळं कुठंतरी एकाकीपणा वाटत होता. त्याच्यामुळं मी समजा एका मुलीच्या प्रेमात पडलो म्हणा थोडक्यात, म्हणजे जास्त नाही पण थोडक्यात पडलो, म्हणजे आवडू लागली वगैरे, ह्या गोष्टी तुम्ही मागील भागामध्ये ऐकल्यात. आणि समजा आपण असे म्हणजे आर्थिक परिस्थितीने गांजलेले माणसं, आपल्याकडे पैसा वगैरे काही गोष्टी नाहीत, आणि माझे विचार करण्याची पद्धत थोडीशी वेगळी, जरा समाजाला न मानणाऱ्या गोष्टी करतो. कारण सगळ्याचा विचार असा असतो की पैसे कमावे, असं करावं तसं करावं, नेमकं माझं थोडंसं उलटं होतं थोडं. त्याच्यामुळं माझी काही ठिकाणी सेटिंग जमतच नव्हती, कारण पाहुण्या रावळ्यात बी अगदी इतरही ठिकाणी जरा थोडंसं मान सन्मानातून जरा बाजूलाच होतं, आम्हाला कुणी कुत्रं बी विचारित नव्हतं. म्हणजे थोडक्यात आपल्याला कुठंही म्हणजे मान सन्मानित केलं जात नव्हतं, बोलवत नव्हते काही. त्याच्यामुळे एक वेगळं पोरगं आहे आणि ह्याला काही देह नाही, काही नाही, देहहीन मुलगा आहे हा, कुठलं काहीच करत नाही, असा समज झालेला होता सर्वांचा. आणि अशा अवस्थेमध्ये त्या पोरीनं नाकार दिला. समजा पुढे लग्नाच्या बाबतीतला बी समजा विचार मांडला तर ते नाही थोडक्यात, म्हणून थोडंसं मी निराश झालो. एकतर मला कुणी जवळ केलं नव्हतं आणि कसं तरी ती मुलगी बोलत होती, थोडंसं प्रेमाचं का नाटक का होईना कसं तरी करत होती ती, थोडंसं मी थोडंसं स्थिरावं लागलो होतो, परंतु ते बी गेलं. मग ती माझं मन जे आहे ना ते वाटायला की अरे बापला नाहीच ना, मी आता भविष्य भविष्य बघणारा माणूस, मग ते वाटायचं अरे भविष्य खरं आहे. मला स्वतःला अनुभव यायला ना, ज्या अर्थी आपलं भविष्य आपल्याला उतरताना कळतं, म्हणजे माझी मला एक खात्री पटली की आपण जी काही शास्त्र शिकतो, समजा हे कुंडली वगैरे असं आहेत, भविष्यातले राशी भविष्य आता अंकशास्त्र काय जे आहे ते गोष्टी शिकतो, तर हे खऱ्या उतरतात, म्हणजे हे खरं आहे, कारण मी स्वतः अनुभव घेतले ना त्या गोष्टीचे, त्याच्यामुळे मला खात्री. एकीकडे दुःख, एकीकडे आनंद. दुःख कुठलं की आपल्याला कोणी नाही जवळ करत, हे दुःख, आणि आपल्याला काहीतरी कळतंय ह्याचा आनंद. ह्या अवस्थेमध्ये माझं चाललेलं होतं. मग ते मध्ये जी समजा त्या मुलीनं थोडं बाजूला केल्यानंतर काही दिवस म्हणजे थोडंसं बेचैन होतो. माझ्या एक लक्षात आलं की आत्ता आपण ह्या असल्या भानगडीत पडायचंच नाही, पडायचं नाही, अजिबात नाही. म्हणलं आपल्या नशिबी नाही ना, ठीक आहे, मग आपल्याला तरी करायचं. आता एकटं जगणं बी बरोबर नाही ना, मग ती एक समाजासाठी काहीतरी गोष्टी करा, ही मुळातच माझा उद्देश होता. काहीतरी करायचं, दुसऱ्यापेक्षा काहीतरी वेगळं करावं, याच्यात मी गुरफटलेला माणूस. आणि मग एक ठरवलं की आता आपण लग्न तर काही करायचं नाही, लग्न ह्या गोष्टी आपल्याला शक्य नाहीत आणि आपल्यावर कोणी प्रेम करणार नाही, काय नाही, उगाच असल्या भानगडीत पडायचं नाही. आता आपण ब्रह्मचारी राहायचं ना, आपल्याला ब्रह्मचारीच राहायचं आता. मग ब्रह्मचारी राहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपला शरीर संपन्न करावं लागेल. ब्रह्मचार्याचं पालन करायचं म्हणजे सगळे नियम पाळावं लागतील आपल्याला आता. आणि ते शरीर कमवण्यासाठी ही व्यायाम करणं गरजेचं आहे. व्यायाम करत ही अशी कल्पना, आणि मी सतत चालू बी केलं. मग अगोदर थोडंफार करत होतो, पण आता सक्रिय म्हणजे आपली एक नियमावली ठरवायची. सकाळी उठणं, लवकर उठणं, व्यायाम करणं, थंड पाण्यानं आंघोळ. ही आंघोळ तरी मी पहिल्यापासूनच 3 वर्षाचा होतो तेव्हापासून थंड पाण्यानंच करतो, त्यात काही विशेष नव्हतं. आणि तिकडं मी काय केलं, शेतामध्ये एक असा रोड आहे गावापासून तिकडे कुंभेफळ जाणारा रोड, त्या रोडला सकाळी मी घरापासून जी चालत म्हणजे जोरात, पुन्हा गावाच्या बाहेर निघालं की पळायचं, असं जोरात पळणं, रनिंग करणं सकाळी उठलं की, पुन्हा व्यायाम करणं, ह्या अशा गोष्टी करू लागलो. आणि असं करत करत मग ती मुलांना बी माहीत आलं, मुलां चर्चामध्ये बोलताना होय पळतोस होय तू. मग मला काही मुलं काय व्हायचे की वाटेला पहाटेच्याला भेटायची मला काही मुलं पळालेले ही, तर ती मुलं काय काय मला बी म्हणायची तुम्ही कसं पळतो? मी म्हणलं मी आपलं मला असंच करायचं आहे. मला वाटलं तू काही मिलिटरीचं म्हणजे सराव करायला काय की, म्हणलं नाही बाबा काही तसलं काही. मग असं करता करता मला वाटायला लागलं की आपण एक व्यायामशाळा काढावी.
जेणेकरून मुलांना व्यायाम करता येईल, खेळ वगैरे, म्हणून क्रीडा मंडळाची स्थापना करायची असं माझ्या डोक्यात प्लॅन आला आणि तो प्रयत्न बी केला. रजिस्ट्रेशन वगैरे केलं बीडला जाऊन त्याचं ते धर्मदाय आयुक्ताकडे त्रिमूर्ती कला क्रीडा नावाचं रजिस्ट्रेशन वगैरे अशा गोष्टी केल्या. आणि मग रजिस्ट्रेशन केलं, बॉडी बनवली आणि मी व्यायाम बी करू. मग माझ्यामुळे मुलं बी एकत्र यायला लागलात, आम्ही असं तसं चालल्या. म्हणजे माझा भर शरीर संपदा चांगली, शरीर चांगलं बनवायचं. आणि त्या ह्याच्यामध्ये मी काय झालो, चांगला बॉडी, म्हणजे अगोदर मी असा होतो, पण बरं बॉडी म्हणजे खाणं पिणे ह्या अशा गोष्टीवर जास्त लक्ष, म्हणजे ही जी बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या सोडूनच दिल्या. ही प्रेमा प्रेमा भानगडी फिनगडी काही नाही, ते पोरी पुरीचे असलं ही प्रेम करणं ते तसलं काय डोक्यात नाही, पोराची चर्चा करता करू नका म्हणायचं. मी ब्रह्मचार्याचं पालन करतोय, मी त्याचं नावसुद्धा काढत नाही, त्याच्यामुळं ती चर्चा माझ्यापाशी होत नसं कुठल्या काही मुलींची तर कुठलं नाही. फक्त व्यायाम करणे, असं करणे आणि धार्मिक ग्रंथ वाचणे आणि ब्रह्मचार्यावर काय असतं, संन्याशी लोकांचे काय, या गोष्टीवर अभ्यास करायचा म्हणून मी ते ग्रंथ काही वाचू लागलो. कुठं ब्रह्मचारी हेच जीवन वगैरे अशा गोष्टी. मग ब्रह्मचार्याचं पालन करायचे, आपल्याला हे सोडून द्यायच्यात अशा गोष्टी, आपल्याला लग्न बी नाही करायचं आणि काहीच नाही, काहीच नाही करायचं. आणि मग त्या ह्यानं काय होलं, विचार बंद झाले. फालतू जी डोक्यातमध्ये काही मुलांच्यामुळं काही विचार येतात आपल्या, ते म्हणजे जवळजवळ आपणच सांगायला मुलांनासुद्धा करू नका, आपण काही ठराविक कालावधीसाठी तरी ब्रह्मचार्याचं पालन केलं पाहिजे. ब्रह्मचार्य पालन केल्यानंतर ही चांगली गोष्ट आहे, आपल्याला काही गोष्टी मिळवता येतात, खूप काही मिळवता येते ब्रह्मचार्याचं पालन असल्यानंतर. याच्यावर माझा भर झाला. मुलंही ज्यांना ज्यांना आवडायलं ते मुलं पण माझ्याबरोबर करू लागले, पहाटे यायला लागले, रनिंग वगैरे व्यायाम वगैरे मी शिकवायला लागलो. आणि असं करायचं म्हणजे एक दीड तास चालायचं आमचं सकाळी सकाळी, म्हणजे पहाटे जाऊन सकाळपर्यंत चालायचं, दिवस निघेपर्यंत आमचं. थंड पाण्याने आंघोळ करणे, नैसर्गिक काय खायचे, फळाफळं, अशा गोष्टी म्हणजे मी सांगू लागलो त्यांना बी. अभ्यास करायचा मी त्यांना शिकवायचं, सांगायचं मुलांना बी, असं नादी लावा लागलो. म्हणजे ब्रह्मचार्याचं पालन करायचं. आणि मग काय व्हायचं, मुलं ती जी माझ्याबरोबरची मुलं होते, काही येत माझ्याकडे येत ती काय, काही मुलं त्याच्यातले 4-5 मुलं काय हो, त्यांना मिलिटरीमध्ये जायचं होतं, मिलिटरीमध्ये जायचं होतं म्हणून ते सराव करत होते. आणि मग म्हणायचे आम्हाला, मग रनिंग इतकी पाहिजे, उंच उडी, पळून अशी इतकी अशी पडले पाहिजे, असं ते करायचे. मग मी त्यांच्याकडून मग मला सांगायचं असं असं करावं लागतं, असं जायचं आहे. मग असं करता करता ते चांगलं, मग मी त्यांना करून दाखवायचं. मी काय मिलिटरीतला माझा काही उद्देश नव्हता, मिलिटरीत जाणं हा उद्देश काहीच नव्हता मला, काही तसं नव्हतं बी, आवड बी नव्हती काही.
ते पण ह्या मुलांना सराव करण्याचं, कारण मी अगोदर पुढाकार घेत असे ना काही करण्यात. मग मी पळत पळत यायचं, मग अगोदर समजा 4 फुटं 5 फूट अशा काठी लावायची आणि पळत यायचं, त्याच्यावर जंप मारायचा. म्हणजे मी स्वतः करायचं. कारण अशा गोष्टी काय होत्या, पूर्वी गावामध्ये हे <clears throat> ह्याचे ते खेळ होते, गोपाळांचे खेळ येत असेल आणि ते खेळ म्हणजे ती उडी अशी मारण्याची ही त्याची मला आवडायचं. आणि आमच्यावर काय होतं, मारुतीचा लय इफेक्ट झालेला होता. मारुतीचं रामायण वगैरे ह्या गोष्टी होत्या ना, वाचन होतं गावामध्ये, पहिलं रामायण लावलेलं होतं, त्याचा माझ्यावर खूप परिणाम झालेला होता. मारुती हनुमानजी खूप आवडत होते ना मला. आणि ही व्यायामाचं, ही ब्रह्मचार्याचं पालन करायचं म्हणलं तर मारुतीची पूजा केली पाहिजे, हनुमानजीची पूजा केली पाहिजे आपल्या. पुन्हा हे सगळं जी आपल्याला बजरंगबली ही शक्तिशाली बुद्धिमान आहे, अशा गोष्टी शिकवायचं. आणि त्याचा परिणाम मारुतीचा, मारुती उड्या मारतो, म्हणजे अशी उड्या म्हणजे काय जम्प घेतो समजा, उड्डाण करतो. मग आम्ही उंची उड्या थोडे थोडे काट्या लावायच्या, उडी मारायची, पळायचं. म्हणून मला ते आवडत असलं मी सराव करायचा आणि त्याचा काही वास्तविक त्याचा काही उपयोग नव्हता काही असा कुठल्या, पण आपण जर आपण बनलो तर काहीही करू शकतो आपण. हे मुलांना सांगण्यासाठी अगर मी म्हणजे लवचिकता येणार, शरीरामध्ये लवचिकता यावी अशा गोष्टीसाठी मुलांना ह्या गोष्टी शिकवत असे. आणि ते आवडायचे ना मुलांना बी. आणि पण ते मुलं होते ना, त्यांना त्याचा फायदा काय की त्यांना मिलिटरीमध्ये जायचं होतं. मग ती माझ्याकडून कसं करायचं काय करायचं, आता वास्तविक मला तर त्याच्यातलं शास्त्र जास्त काय माहीत नव्हतं काही, पण मी करायचं असं. मग ते मुलं समजा गप्पा मारायच्या, आम्हाला मिलिटरीत जायचं आहे, असं जायचं आहे. मग मी त्यांच्यापेक्षा जास्त रनिंग करायचं, दम घेणं समजा, असं समजा पळत पळत दम. ते पहिलं कसं होतं, असं विटी दांडू खेळायचे ना, तर ती विटी पळली की ती पळत यायचं समजा विटी घेऊन, असं विटी असायची की ते कावडको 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 कावड. तर मी दम धरायला नंबर एक, सगळ्यात हायेस्ट, म्हणजे स्टाईलच होती माझी ती. दम किती जास्तीत जास्त कसा, कावडकू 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 कावडकू, म्हणजे कुठपर्यंत म्हणू शकत होतो. म्हणजे असे दम दम श्वास रोखून धरणे, ह्या गोष्टी मग ते मुलांना नवल वाटायचं त्या गोष्टीचं. मग त्यांना वाटायला की अरे ह्याला तर किती येतंय काही काही. मग आपण मला एका मुलानं म्हणलं, अरे मिलिटरीची भरती म्हणले माजलगावला, ते पोरं जाऊन आलेले होते ना, त्यांना कुठेतरी कमी पडले मिलिटरीची भरती, येतोस का? मी म्हणलं नाही बाबा, मला मिलिटरीत नको काही. नाही नाही नाही, काय नाही लागत. आणि पूर्वी कसं होतं की मिलिटरीमध्ये जाण्यासाठी अशा परीक्षा नव्हत्या. आता काहीतरी आहेत म्हणून परीक्षा काही, पण पूर्वी परीक्षा नव्हत्या. एक 15 पैशाचं कार्ड औरंगाबाद विभाग होतं, त्या औरंगाबादला जर आपण लिहिलं तर ती तारीख द्यायची त्याच्यावर, आणि इथे इथे मिलिटरीची भरती आहे.
तर ती भरतीचं तिथलं ठिकाण आपल्याला एक पत्र यायचं त्यांचं, अशी पद्धत होती. आणि मला मुलाने करायला लावलं, म्हणजे मी नाही, मी माझ्या नावानं टाकलं एक कार्ड, म्हणजे जाऊ दे चल म्हणल्या सोबत कसलं असतं बघायला तर भेटेल. मग मी बघायच्या ह्या उद्देशानंच गेलो की आपल्याला मिलिटरीत भरती व्हावी असं काही नाही. म्हणजे माझं असं भरतीचं तारीख वगैरे दिली, आम्ही मग 2-4 मुलं गेलो बरोबर, तिथे गेलोत. माजलगाव म्हणजे आमच्या बीड जिल्ह्यामधलंच माजलगाव आहे ते. मग तिथे म्हणतो मग ती बघितलं आदल्या दिवशी, हां सकाळपासून चालू होतं. मग तिथं खूप मोठ्या मैदानावर ते चाललं होतं. ते मिलिटरीमधले सैनिक हे बघून आणि ते मला नवल वाटलं. मग आता म्हणले मला राहा म्हणले, मग कागदपत्र घेऊन गेलेलो. मग आमची मुलं एक एका बारीनं असे कपडे काढून एक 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 चालले पुढे. मग ती एक उंची मोजणारा सैनिक असायचा, असं असं लावायचं एक दांडकं, ती उंची मोजणारा, वजन मोजणारं, असे step by step by step. आणि समजा पोटाचा घेर वगैरे असे काही, छाती फुगवायची, छाती मोजणारा फुगवून किती, सहज किती असं बघायचे. मग मी बघत, आमचा लांब होता नंबर, पण ती मिलिटरीमधले जे आहेत अधिकारी फारच नंबर, मी त्यांची सिस्टीम बघताच मी थोडंच अर्धा तर हपकलो, म्हणजे घाबरलो. कारण काय करत होते ती नीट नव्हते, थोडं बी कमी जास्त मुलांना केलं खान लागवून द्यायचं नाही तर एक हा एक होता टप्पू लागायची बरं नुसत्या ती एक मारण्याबरोबर शिवी द्यायची, ते घाण शिवी द्यायची, ते कुणाला सहजासहजी असं सोडतच नव्हते. काही ना काही कुठेतरी प्रॉब्लेम काहीतरी करून त्याला मारून पुढे ढकलायचे, पुढे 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 पट्टी. आणि ती बघता बघता आमची बारी आली. बाबा माझं तर धक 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 धकच करायला लागलं ते. पण योगायोग असा झाला, त्यानं असं इथं मारलं त्या उंचीच्या बाबतीच्या होतं, उंची पिंचीला काही नव्हतं, बरोबर बसलं. कारण आम्ही इथं शेतामध्ये आम्ही उंचीचं ते मेडकट तयार केलं होतं, एक असं विळूचा काठी, त्याला ते उंचीच्या हे लावून रेगा वडवडू पेननं लिहू लिहू ठेवलं होतं. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टी त्यांच्या नियमात भरत होतो मी. पण ती भरलं तरी ती काही सहजासहजी पुढे जाऊ देत नव्हती. एक ठोक आणि शिवी पुढे ढकललं. म्हणजे जवळजवळ माझं बऱ्याच ठिकाणी भरलो मी समजा. आणि पुढे स्टेप बाय स्टेप मग एक एक जणाचं हंटर खाल्लं. <laughs> आणि मला फक्त शिवी दिल्याचा लय राग येत होता. म्हणजे माझी जी इच्छा थोडीफार होती मुलांच्या नादाने की आपण मिलिटरीमध्ये जावं त्यांच्या म्हणण्यानुसार, ही माझी इच्छा तिथं अर्धी तर माझी कमीच झाली, कमीच झाली माझी. कारण ती काय ती त्यांचं ती बोलणं, आता आम्ही राहिलोत महाराज ह्याच्यातले देवधर्मातले माणसं, त्यांच्या शिव्या ती फार विचित्र शिवी तर उल्लेखच करू शकत नाही मी, एवढ्या घाण शिव्या देत होती.
फार विचित्र लोक. बरं, नुसते शिवे देऊन भागत नाही, खानका एक टोला देऊन पण शिवे असती. नीट सहज सहज बोलतच नाहीत ती, सहज असं गोडीनं. असं करता करता माझा ते चेहरा बघून जी ते कॅप्टन कोण होतं ते अधिकारी, मी असं बघून मग पुढे ज्यावेळेस आलं मापाच्या वेळेस तिथं ते होतं ते उभा, आणि त्यानं मला एकदम कागद हां पुन्हा कागद बघायचे ना, ते कागद बघितल्यानंतर मला बाजूला काढलं. म्हटलं काहीतरी फॉल्ट आहे काहीतरी कागद काहीतरी कागदपत्रामध्ये, म्हणून बाजूला काढलं. आणि त्याची पुढलं प्रोसेस होऊच दिलं नाही मला, मेडिकल तिकडे जाऊच दिलं नाही त्यानं. आणि मला बाजूला घेतलं आणि मग बोलायला लागलं ते. म्हणजे त्याचं म्हणणं होतं की कशाला आला तू मिलिटरीमध्ये, म्हणजे काय तुझी इच्छा काय, कशी काय तुला नेमकं मिलिटरीत येण्याचं म्हणजे त्याच्या मागचं कारण काय असं विचारलं. म्हटलं काय नाही, मुलं म्हटले तर मिलिटरीत जायचं म्हणून मी आलेलो आहे. म्हणले नाही तसं म्हणजे काही अडचण आहे का तुझी मिलिटरीत येण्याबद्दल, म्हणजे घरगुती काही तुझी परिस्थिती कशी? ना परिस्थितीचं काहीच नाही. काय काय करतो, काय शिकला, असं म्हणजे मी काय बी लिहिलेलं त्याच्यात होतं सगळं ती मग ती कागदपत्र दुसऱ्या मुलांकडे नव्हतं ना, कारण मी सगळेच कागदपत्र घातले होते त्याच्यामध्ये, सर्वच म्हणजे बऱ्याच गोष्टी मी शिकलेलो होतो ना, त्याच्यातले ते कागदपत्र प्रत्येक सर्टिफिकेट झेरॉक्स लावलेलं होतं मी. त्याच्यामुळं ती बघितल्यानंतर ते अधिकारी म्हणला, अरे तू तुझी लाईन नाही इकडे, हां, तू या लाईनमध्ये मिलिटरीमध्ये बसत नाहीस. म्हणलं कसं काय? अरे म्हणले हे तुझे तुझे एक डॉक्युमेंट आणलेस ना, हे डॉक्युमेंट वेगळे येतं आणि तू मिलिटरी बॉडीमध्ये सगळ्या गोष्टी तर आहेस, पण तू ये असलं चांगलं सोडून इकडे कशाला आलास, असं त्याला म्हणायचं होतं. मग त्यानं खूप बोलला माझ्याबरोबर, कारण त्या इतर मुलांसारखं नव्हतं ना माझं. त्यातलं त्याची त्याला काय वाटलं त्या अधिकाऱ्याला काय देव जाणे, पण त्यांनं मला खुर्ची आणायला लावली, त्यानं खुर्चीवर बसवलं आणि माझ्यासंग गप्पा मारायला लागला. ती त्यांचं ते चालूच होते, दुसरे मोजणं, पळणं, उड्या मारणं हे चालूच होतं, पण मला ते पुढे जाऊच दिलं नाही त्यानं. कागदपत्र बघितले की मला तिथंच थांबवलं. आणि मग त्यानं म्हणला, अरे त्याचं म्हणजे हिंदीतून बोलत होते ते, म्हटलं की ज्यांना समजा बाबा घरगुती अडचणी, अगर काहीतरी करायचं आहे देशासाठी, असं त्याची आवड अशा गोष्टी असेल तरी यावं, अगर काही दुसरं काही जमत नाही, कुठलं काही जर जमत नसेल तर मिलिटरीत यायचं ना, कारण तो काळ वेगळा होता, आताचसारखा नव्हता. म्हणजे जमत नाही म्हणजे की बाबा इतर मुलांना काय, तुला तर सगळं ह्याच्यातलं बऱ्याच तुझे सर्टिफिकेट आहेत तुझ्याकडे, काही कलेतले आहेत, कशातले आहेत, काय काय, मग हे अशा उडे असताना तू तिकडलं क्षेत्र सोडून इकडे मिलिटरीत काय करायचं आहे, चांगला माणूस आहे तू, बुद्धिमान आहेस, म्हणजे त्याचं म्हणायचं कारण म्हणजे बोलत होतं ते.
आणि तू कशाला यायलास, नाही तुला जायचं यायचं असलं ये मला, तुझं भर सगळं याच्यामध्ये बसलास तू, पुढे विचार कर म्हणला, विचार करून सांग म्हणला. आणि हे पुन्हा पत्र त्याने सांगितलं इथे औरंगाबादला ये म्हणलं ह्या ह्या तारखेला, तुला जर इच्छा असेल तर, पण तू ह्या क्षेत्रात येऊ नयेस, कारण एवढं काही चांगलं नाही म्हणलं. मग त्यांचं बघितल्यानंतर माझं सुद्धा म्हणा अगोदरच मला नव्हती इच्छा, आणि त्याच्यामध्ये हेनच भर घातला. कारण सांगायचं काय तात्पर्य त्या व्यक्तीचं होतं की समजा काय नाही म्हणजे बुद्धिमत्तेचा खेळ लागत नाही मिलिटरीमध्ये असं ते म्हणत होता. इथं काय नाही, इथं फायरिंग फायरिंग चलू द्या, सैनिक म्हणून जायचं आहे ना, काय त्याला बुद्धीची काय गरज आहे. आणि तू बुद्धिवान आहेस ना, तुला तुझ्याकडे कलेचे बरेचसे सर्टिफिकेट आहेत, मग तू कलाचं काही तिकडलं बघायचं सोडून इकडे कशाला आलास असं त्याला म्हणायचं होतं. आणि इतर मला हे अधिकारी बोलताना इतर आमच्या जे गावची मुलं होते ते बघायला म्हणजे कशी कॅप्टन ह्याचं कसं काय बोलायला लागले बाबा, बसविले खुर्चीवर. हां, त्यांना नवल वाटायला अरे हिला काय. पुन्हा सगळं झाल्यानंतर संध्याकाळी उशिरा आमचं सगळं सुटलं. मग मला तिकडं पोरात म्हणले काय बोलत होते, म्हणलं सांगितलं असं असं बोलत होते. म्हणले कशाला मिलिटरीत यायलाच, म्हणले मिलिटरीत काय तुझ्यासाठी नाही मिलिटरी ही, तू चांगला माणूस, तू काहीतरी करणाऱ्यापैकीच असं म्हणत होते. असं होय म्हणले. म्हणजे आम्ही मिलिटरीपर्यंत भरतीपर्यंत आम्ही गेलेले माणसं, म्हणजे मुलांच्या नादानं, तिथूनही आम्ही असं अशा पद्धतीनं माघारी आलो. म्हणजे असं क्षेत्र सोडलं नाही की मी काही बघितलं, कुठल्याही गोष्टीमध्ये मी जे असेल ते बघायचं. कारण शरीराच्या म्हणजे शरीर कमवण्यासाठी मी समजा व्यायामशाळा चालू केली, व्यायाम शिकवायलो, मग त्याच्यात ते मुलांना वाटलं की ह्याची जर बॉडी फिडी चांगली बनलेली म्हटले आपण ह्याला मिलिटरीत नेऊया. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेत गेलो. का घेत गेलो की शी मला बाकीच्या गोष्टीत रस नव्हता काही. आणि हे का घेतलं, शेवटी याच्या मागे बी सध्या देवाचाच उद्देश होता ना. आता देव मला कुणाचं प्रेम का देत नाही, त्याच्या मागचा उद्देश देवाचा काय आहे? जर ही प्रेमाच्या अगर कुठल्या मायेमध्ये तर गुंतला तर याचं देवावर लक्ष कमी होईल. आणि होतं तसं. जो प्रापंचिक जीवनामध्ये माणूस जी गुंततो त्याला देवदेव जास्त सुचत नाही. प्रत्येक गोष्ट प्रपंचासाठी करायची, प्रपंचासाठी करायची असं त्याला वाटतं ना. त्याच्यामुळं माया लागली, प्रपंचातली माया लागली की माणूस बाकीच्या गोष्टीकडे जरा निष्काळजीपणा करतो, म्हणजे देवदेव करण्यास कमी होतो. पण असा नियम आहे की देवदेव प्रपंच करूनही देवदेव करता येतो असं नाही, परंतु देवाला ते मान्य नव्हतं. माझ्या बाबतीत देवाला ते मान्य नव्हतं, कारण मला जर सगळी माया दया अशा गोष्टी जर मिळत गेल्या तर ह्याचं देवदेव होणार नाही. आणि देवदेव वगैरे ह्या गोष्टीची ह्याची भर आहे, समजा सामाजिक काम करायची, लोकांच्या हितासाठी काही काम करायचे, ही ह्याच्यानं होणार नाही. कारण माणूस प्रपंचात असला की आपल्या मायेत गुंततो, बायको पोरामध्येच मन त्याचं राहतं, इतर कामं करायला त्याला एवढं पाहिजे ते जमत नाही असं मला वाटायला लागलं.
असं मला वाटायलं, म्हणून देव असा करतो. अगर देवानं आपल्याला ह्या गोष्टी देत नाही, मुद्दाम होऊन देव आपल्याला ह्या गोष्टी करू देत नाही. अगर आपल्याला कुणी माया लावू देत नाही, समजा घरच्या लोकांनी आईवडिलांनी माया न लावण्याचं कारण तेच आहे, बहीण भावानी माया न लावण्याचं कारण तेच आहे. अगर इतर जी समजा मुलींच्या बाबतीत बोलायचे सगळे चांगले आहे, पण म्हणजे भरभरून प्रेम नावाचं कोणी सगळं स्वार्थासाठी करायचे. पण मला वाटायचं की मला कोणीतरी प्रेमानं जवळ करावं, कोणीतरी प्रेमानं जवळ चांगलं बोलावं, माझे कुणीतरी म्हणणं ऐकावं. पण देवाच्या मनात नाही ना तसं करायचं. म्हणून देव मला कुणाशीही जोड घालून देत नव्हता. आणि ही गोष्ट मला ह्या माझ्या कुंडली सांगत होती की बा तुला पाहिजे ते प्रेम भेटणार नाही, तू असाच राहा, देवाची सेवा करीत. ह्या गोष्टी मी अभ्यासल्या होत्या, म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी मी सांगतो. म्हणून तुमच्याशी आणि माझ्याशी जरा गट्टी जमली. कारण काय, मला जर घरच्याचं असतं ना, घरच्याचं सगळं प्रेम फिम असतं, तर तुम्हाला मी कधी बोललोच नसतो ना, मी माझ्याच ह्याच्यात राहिलो असतो. बरोबर आहे ना तुमचं? तर असो, तर आपण हा भाग इथे थांबूया, कारण आपल्याला अजून बरेचसे भाग आहेत की जीवनामध्ये माझ्या पुढे काय काय झालं. आताशी तर मी कुठं तरुणपणामध्ये आलेलो आहे. हां, आता माझं कुठं चालू तरुण्यामध्ये आलेलं का, हे अजून पुढे जायचं आपल्याला बरंचसं आहे, ह्या इथपर्यंत यायचं आहे, या अवस्थेपर्यंत मला तुम्हाला गोष्टी सांगत सांगत. तर आता हा आजचा भाग इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्याच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.